Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
कुमार, शेखर सिंग, बरेचसे अधिकारी दिल्लीला गेले. आज देश पातळीवर केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या पुरस्कारामध्ये महाराष्ट्राने बाजी मारलेली आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आपल्या राष्ट्रपती महोदया द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्राला बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे आणि देशातील सर्वात स्वच्छ शहरांची यादी याच्यामध्ये नवी मुंबईतला 7 स्टार मानांकनासह तिसरा क्रमांक त्या शहरांनी पटकवलेला आहे. 1 लाखाहून कमी लोकसंख्या असणाऱ्या शहरांच्यामध्ये आपली सासवडच्या नगर परिषदेने प्रथम क्रमांक आणि लोणावळा शहरांनी तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. पुणे महानगरपालिकेला देखील 5 स्टार मानांकन आणि पिंपरी चिंचवडला 5 स्टार मानांकन, वॉटर प्लस मानांकन मिळालेलं आहे. याशिवाय 1 लाखाहून कमी लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये सासवड, लोणावळा, त्याच्यासह कराड, पाचगणी आणि विटा यांनी स्वच्छ शहरांचे पुरस्कार पटकावलेले आहेत. तर गडहिंग्लज, विटा, देवळाली आणि सिल्लोड या शहरांनी मानांकनात स्थान मिळवलेले आहे. त्यामुळं जर आपण बघितलं तर देशातल्या पहिल्या 10 उत्कृष्ट स्वच्छ शहराच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्राचे 8 शहरांनी स्थान मिळवून अभिमानास्पद अशा प्रकारची कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल मी इथल्या सर्व नागरिकांचं, ह्या शहरातल्या सर्व अधिकाऱ्यांचं, लोकप्रतिनिधींचं, पदाधिकाऱ्यांचं, सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. सातत्य टिकवलं गेलं पाहिजे. पुढच्या वेळेस आणखीन चांगलं काम सर्वांनीच त्या ठिकाणी केलं पाहिजे अशाही प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. परंतु एक मानाचा तुरा ह्या निमित्तानं महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये रोवला गेला हे पण निर्विवाद सत्य आहे.